अजितदादांचा विमान अपघातात मृत्यू झाला, पण हा अपघात घडण्यामागे कोणाचा हात होता? अखेर आरोपीला अटक करण्यात आली. एक असा व्यक्ती ज्याला ताब्यात घेऊन जवळपास 6 तास त्याची कसून चौकशी झाली आणि त्या चौकशीमधून या अपघाताविषयी अतिशय धक्कादायक माहिती समोर आली. बुधवारी 28 तारखेला सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी बारामतीमध्ये विमानाचे लँडिंग होत असताना हा भीषण अपघात घडला. सुरुवातीला सांगितले गेले की धुक्यामुळे रनवे दिसत नव्हता आणि वैमानिकाच्या चुकीमुळे हे सर्व झाले असावे. पण त्यानंतर जेव्हा DGCAने ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला, तेव्हा जी प्राथमिक माहिती समोर आली त्यातून 5 महत्त्वाच्या गोष्टी उघड झाल्या. या गोष्टी इतक्या गोंधळात टाकणाऱ्या होत्या की तांत्रिक बाबींना मोठे महत्त्व दिले गेले. सगळ्या महाराष्ट्राला शंका होती की या प्रकरणाचा सूत्रधार नक्की कोण आहे. अखेर एका संशयास्पद व्यक्तीला आता अटक करण्यात आली असून त्याची कसून चौकशी झालेली आहे. या चौकशीत अपघात की घातपात याविषयी अशी काही माहिती समोर आली आहे ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. घटनेला 72 तास उलटून गेले आहेत, पण या 72 तासांत तपासाची चक्रे इतक्या वेगाने फिरली की प्रत्येक व्यक्तीचा इतिहास तपासला गेला. कालपर्यंत टीव्हीवर जे दाखवले जात होते त्या बातम्या आता खोट्या ठरल्या आहेत. वैमानिकाची माहिती समोर आल्यावर हा अपघात नसून वेगळेच काहीतरी आहे असा संशय बळावला आहे. कोण होता तो व्यक्ती, त्याने काय कबुली दिली, वैमानिकाचा इतिहास काय सांगतो आणि ते 5 पुरावे कोणते, चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. अजितदादांचा अपघात होता की दुसरेच काहीतरी होते यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा सुरू आहे. जवळपास 72 तासांहून अधिक काळ याला उलटून गेला होता. दादांचे अंत्यसंस्कार 29ला झाले, त्यानंतर त्यांची रक्षा विसर्जनही शोकाकुल परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबियांनी केली. इकडे राजकारणामध्ये प्रचंड हालचाली सुरू झाल्या होत्या. कोण राष्ट्रवादीचा नवीन अध्यक्ष होणार यावरूनही चर्चा सुरू झाल्या होत्या. तर काही ठिकाणी सुनेत्रा पवार ह्या आता राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होतील अशीही चर्चा सुरू झाली होती. पण इकडे तपास यंत्रणा अतिशय वेगाने काम करत होती. तपास यंत्रणेने जवळपास 5 असे पुरावे शोधले की जे अतिशय या प्रकरणाची सगळी खरी बाजू समोर आणणारे होते. 5 पुरावे आणि एक आरोपी. आरोपीची कसून चौकशी झाली. आरोपी फुटला आणि आरोपीने सगळं सांगितलं की प्रकरण आता साधे राहिले नाहीये. 72 तासांमध्ये या प्रकरणात आता बऱ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. आता मग सगळ्यात आधी आपण कोणते ते 5 वेगळे पुरावे समोर आले ते सगळ्यात आधी आपण पाहतोय, कारण की पहिला पुरावा हा अतिशय वेगळा, याचा CCTV video असून दुसरा पुरावा स्वतः अजितदादांचे जे ड्रायव्हर आहेत, जे 26 वर्षांपासून दादांबरोबर काम करतात, त्यांनी एक गोष्ट सांगितली. ते म्हणाले, दादा वाचले असते जर त्यांनी हे केले असते तर. दादा का वाचले असते, त्यांची त्या ड्रायव्हरने एक गोष्ट सांगितली, हा महत्त्वाचा पुरावा होता. तर 5 नंबरचा पुरावा म्हणजेच त्या आरोपीला अटक करण्यात आली. तो आरोपी आता जवळपास तो त्याला अटक केल्यानंतर त्याची चौकशी झाली आणि त्या चौकशीमध्ये सगळंच उघड झालेले आहे. मग आपण सर्वात आधी त्या पुराव्यांवर नजर टाकतोय की त्या पुराव्यांनी काय सिद्ध होतंय आणि नेमकं अपघात आहे की घातपात आहे हे सगळं आपण या पुराव्यांमधून जाणून घेतोय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुरावे नंतर 5वा पुरावा आहे तो व्यक्ती. त्याच व्यक्तीने हे सगळं षडयंत्र केलं की काय अशी शंका पोलिसांना आली, CIDला आली, तपास यंत्रणेला आली आणि त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची भयानक चौकशी सुरू झाली.
6 तास चौकशीमध्ये त्याने काय सांगितलं हाच महत्त्वाचा पुरावा आता सगळ्यात महत्त्वाचा समोर आलाय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये जी आहे म्हणजे तपास यंत्रणेला सुरुवातीला समजलं होतं की या अपघाताचं कारण तांत्रिक किंवा मानवी चूक यापैकी काहीतरी असू शकते. तपास यंत्रणांनी अतिशय वेगाने तपास सुरू केला, कारण की प्रश्न होता महाराष्ट्रातल्या सगळ्यात लोकप्रिय आणि जुन्या नेत्याच्या दुर्दैवी प्रसंगाचा. मग त्यामुळे त्यांनी तपासाला प्रचंड वेग दिला आणि त्याच वेगामध्ये पहिला पुरावा सापडला, ते होते एक CCTV footage. खरं तर या CCTV फुटेजमधूनच संशय बळावला होता आणि त्यामधूनच अटकसत्र सुरू करण्याची तयारी झाली होती.
हे फुटेज अशा कोणातून आहे की जे आत्तापर्यंत कोणासमोर आले नव्हते. यात दिसतंय की विमान हवेत उडत असताना अचानक एका बाजूला पलटी झाले. हे काही युद्ध विमान नव्हते जे हवेत कसरती करेल. मग या विमानाने अशी बॅरल रोल पलटी का घेतली, हा प्रश्न आता तपास यंत्रणेला पडला होता. मग आता जर हवेतच या विमानाने जर बॅरल रोल म्हणजे पलटी घेतली असेल तर मग ती पलटी का घेतली, म्हणजे याचाच अर्थ त्या इंजिनमध्ये काही बिघाड होता का, असा प्रश्न निर्माण झाला. आणि या पहिल्या पुराव्यामुळेच मग इंजिनच्या बिघाडामध्ये कोण कोण सामील असू शकतात, कोणाची चूक असू शकते आणि याच दृष्टीने ते अटकसत्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. मग त्या व्यक्तीला अटक केली आणि चौकशी झाली. पण इकडे दुसरा पुरावा जो सापडला तो थेट ब्लॅक बॉक्समधून आला होता. हा पुरावा ब्लॅक बॉक्समधून आल्यामुळे आणखीनच वातावरण यामध्ये खूपच भयानक झाले होते. शेवटच्या क्षणाला काय वाक्य त्याच्यात वापरले गेले होते ते समोर आले आणि त्याने या आरोपीच्या अटकेची प्रक्रिया अतिशय वेगाने सुरू झाली. विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर एक भयानक माहिती समोर आली. सकाळी 8:40 वैमानिकाचा कंट्रोल रूमशी संपर्क होता. नियमानुसार संकटकाळी मे डे असा सिग्नल दिला जातो, पण या विमानातून तसा कोणताही सिग्नल आला नाही. वैमानिकाचे शेवटचे शब्द होते ओ शिट. याचा अर्थ अचानक काहीतरी असे घडले ज्याची कल्पना वैमानिकालाही नव्हती. हा दुसरा पुरावा सांगतो की हा तांत्रिक बिघाड नव्हता, तर काहीतरी आकस्मिक घडलेली घटना होती. आता हा दुसरा पुरावा होता. आता मेडे कॉल का दिला नाही? पायलट बसलेले होते, ते पायलट त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात, त्यांनी मेडे कॉल का दिला नाही? का त्यांनी दिलेला मेडे कॉल तिथपर्यंत पोहोचला नाही? हा महत्त्वाचा मुद्दा आता आरोपीकडे संशयाची सुई नेत होता व आरोपीला पकडण्यासाठी आता तपास यंत्रणा जोरात कामाला लागली होती. आता कोण होता तो आरोपी याची शंका आता आली होती आणि तपास यंत्रणा आता त्याला पकडायला निघाली होती. त्याचे नाव समोर येणार होते आणि त्याला प्रचंड अशा चौकशीला सामोरे जावे लागणार होते. पण तिसरा पुरावा ज्याने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तपास यंत्रणेसमोर ठेवली ती म्हणजे तिथे उपलब्ध असणारी जी लोकं होती, जी खालून विमानाकडे बघत होती, त्यांनी एक विचित्र त्या ठिकाणी सांगितले होते आणि त्यानेच खरं तर या अटकेला सुरुवात झाली. तो पुरावा म्हणजे तिसरा पुरावा म्हणजे प्रत्यक्ष घटना पाहणाऱ्या लोकांचे जबाब.
लोकांनी सांगितले की विमान जमिनीला स्पर्श करण्यापूर्वीच त्याचे 5 भीषण स्फोट झाले. विमानाचे सुटे भाग कित्येक किलोमीटर लांबवर विखुरले गेले होते. जर हा साधा अपघात असता तर स्फोट जमिनीवर आदळल्यानंतर व्हायला हवा होता, पण हवेतच झालेले स्फोट एका मोठ्या कटाकडे इशारा करत होते. इथे इशारा एखाद्या कटाकडे केला गेला होता. मग तो कट कशा पद्धतीने आणि कुणी केला असेल? तर या संदर्भातील विमानाचा इतिहास तपासला गेला आणि त्या विमानाच्या इतिहासामध्ये तो आरोपीच सापडला. त्या आरोपीला आता धरण्यात आले होते आणि आरोपीची तपासणी, चौकशी त्या ठिकाणी होणार होती. चौथा जो पुरावा होता त्यामध्ये खरं तर या आरोपीचे नाव समोर आले. तो पुरावा होता त्या विमानाचा इतिहास तपासला गेला, विमानाचे रिपोर्ट चेक करण्यात आले. अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते ते विमान VSR कंपनीचे होते. या कंपनीचे मालक कॅप्टन VK Singh आणि रोहित सिंग हे पिता-पुत्र आहेत. या कंपनीचा रेकॉर्ड अतिशय खराब आहे. जेव्हा तपास यंत्रणा दिल्लीतील त्यांच्या कार्यालयात पोहोचली तेव्हा तिथे शटर ओढलेले होते, कर्मचारी पसार झाले होते, पण एक व्यक्ती तिथे पोलिसांच्या जाळ्यात सापडला. त्याची 6 तास कसून चौकशी झाली. विमान 16 वर्षे जुने होते. वैमानिकाला मद्यपानामुळे दोनदा बडतर्फ करण्यात आले होते. हे सगळं सत्य आता समोर येत होतं. आता येतो या संपूर्ण प्रकरणाचा शेवटचा आणि सर्वात धक्कादायक वळण. ज्या व्यक्तीला 6 तास ताब्यात घेऊन चौकशी केली गेली, ज्याने सुरुवातीला मला काहीच माहीत नाही असे सांगून पोलिसांना फिरवले, अखेर त्याने कबुली दिली. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून VK व्हेंचर्सचा मालक होता, ज्याने आपल्या स्वार्थासाठी आणि पैशांच्या हव्यासापोटी निकृष्ट दर्जाची विमाने प्रवासासाठी उपलब्ध करून दिली. विमानात तांत्रिक दोष असूनही, वैमानिकाचा इतिहास डागाळलेला असूनही त्याने दादांसारख्या मोठ्या नेत्याच्या जीवाची पर्वा केली नाही. तपासात असे समोर आले की हे केवळ निष्काळजीपण नव्हते, तर यामागे एक मोठा व्यावसायिक कट असण्याची शक्यता आहे. या मालकाला आता अटक करण्यात आली असून त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजितदादांसारखा एक लोकनेता अशा प्रकारे एका निष्काळजी कंपनीच्या आणि एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मालकाच्या चुकीमुळे आपल्यातून गेला, हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे.
तर आतापर्यंत आपण या प्रकरणातील 5 महत्त्वाचे पुरावे आणि त्या संशयास्पद व्यक्तीबद्दल जी माहिती पाहिली. पण शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, ही संपूर्ण माहिती सध्या उपलब्ध असणाऱ्या विविध सूत्रांवर आणि तर्कांवर आधारित एक शक्यता आहे. हा एखादा अधिकृत अंतिम निकाल नाही, ज्यामुळे आपण सर्वांनी संयम राखणं गरजेचं आहे. पण एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? विमानाचा हवेतच हा असा प्रकार घडणं, वैमानिकाने मेडे कॉल न देणं, त्या कंपनीचा जुना रेकॉर्ड, हे निव्वळ योगायोग आहे की यामागे काहीतरी मोठं कारस्थान दडलेलं असू शकतं? तुमच्या दादांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झालाय हे तर सत्य आहे, पण या चौकशीतून नक्की काय बाहेर येईल यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला हा घातपात वाटतो की तांत्रिक निष्काळजीपणा वाटतो की एखादा घडलेला अपघात वाटतो? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि राष्ट्रवादीचे नवीन कुठला चेहरा तुम्हाला आवडणार आहे? तुमच्या मते राष्ट्रवादीची धुरा आता कोणाच्या हातात जायला पाहिजे हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे या विषयावरची चर्चा जिवंत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सविस्तर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.